नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात म्हणजे जेएनयूमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींनी छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासनाचं उद्घाटन केलं. संपूर्ण कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. मात्र हा कार्यक्रम होऊ न देण्यासाठी कडव्या डाव्या संघटनांनी एक मोठं षडयंत्र रचलं होतं. देवेंद्रजी जेएनयूमध्ये या कार्यक्रमासाठी दाखल होताच त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जनसुरक्षा कायदा मागे घ्या असे फलक हातात घेऊन SFI या कडव्या डाव्या विद्यार्थी संघटनेनं आंदोलन केलं. वास्तविक हे आंदोलन नसून यामागे छुपा अजेंडा आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे जेएनयूत सुरू होत असलेल्या सामरिक अध्ययन केंद्राला विरोध हा त्यांचा मुख्य हेतू आहे. दुर्दैव म्हणजे या कडव्या डाव्या संघटनांची पाठराखण काँग्रेस करते. काँग्रेसला छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा द्वेष काय? देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी अतिशय महत्वाच्या असणाऱ्या जनसुरक्षा कायद्याला काँग्रेस विरोध करत आहे. ज्यांनी भारत तेरे तुकडे होंगे अशा घोषणा दिल्या होत्या त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि आपलं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र उभं होत असताना त्याचा अभिमान बाळगायचा सोडून त्याचा विरोध करतायत. काँग्रेसींनो लक्षात ठेवा, देशप्रेमी, महाराष्ट्रप्रेमी आणि शिवप्रेमी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.